आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
परतीच्या पावसाचा भाजीपाल्याला जोरदार तडाखा, बाजार समितीत मंदीचे सावट. नांदगाव बाजार समितीतील भाजीपाला बाजारात सध्या प्रचंड मंदीचे सावट आहे. मागील आठवड्यात 500 ते 700 प्रति कॅरेट असलेले दर आता फक्त 100 ते 150 पर्यंत घसरले आहेत. टोमॅटो, वांगे, भेंडी, मिरची, पपई यासारख्या सर्व भाज्यांच्या दरात 400 ते 500 पर्यंतची घसरण झाली आहे. कॅरेटनुसार विक्री होत असल्याने शेतकऱ्यांना प्रति किलो फक्त 5 ते 15 एवढाच दर मिळत आहे. तर किरकोळ बाजारात त्याच भाज्या 50 ते 80 प्रति किलोने विकल्या जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना तोटा आणि मध्यस्थांचा फायदा वाढलाय. एक्सपोर्ट क्वालिटी पेरूचा दरही फक्त 250 प्रति 20 किलो कॅरेट इतका कमी झालाय. शेतकरी वर्गाने मागणी केली आहे की भाजीपाला विक्री कॅरेटऐवजी किलोच्या दराने व्हावी, जेणेकरून दर पारदर्शक राहतील आणि शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल. बाजार समितीचे सचिव अमोल खैरनार यांनी सांगितले की हा प्रस्ताव संचालक मंडळासमोर मांडला जाईल आणि योग्य तो निर्णय घेतला जाईल. निष्कर्ष: नांदगाव बाजारातील भाजीपाला दरात अभूतपूर्व घसरण झाली असून शेतकऱ्यांचे आर्थिक संकट वाढले. त्वरित उपाययोजना करण्याची गरज. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधने.
गेलंय.
160ला.
हा, आणि कारलं मला वाटतं 200 का 250 रुपये.
200-250 रुपये कारलं आणि गिलका?
गिलक 160 रुपयाला.
160 रुपये कॅरेट. मग काय परवडलं का ते द्यायला?
काय द्यायला परवडतो आता, परत नेऊन काय कामाचं?
मी नांदगाव भाजी मार्केट आरते बोलतोय. तर यावेळेस मालाचे बाजार पडलेले, मिरची आणि वांगे, इतर भाजीपाला एकदम स्वस्त आहे. कोबी, फ्लावर बाजार पडलेले आणि मार्केट डाऊन.
ओके.
खूप उठाले एकदम.
एकदम उतरलेलं आहे का?
50 आणि 40 रुपयाला बॅगाही केली.
गोराडे बांधून आलेलो आहे. गिलके आणले होते मार्केटमध्ये, पण ते आज बाजार नसल्यामुळे ते खाली 10 रुपयेच किलो गेले.
परवडले का मग ते 10 रुपये किलो परवडले? त्याचा खर्च किती कॅरेट मागं तुमचा सांगता येईल?
परवडले. मागच्या हप्त्यामध्ये तेच गिलक 500-600 जात होतं.
मागच्या आठवड्यात?
मागच्या आठवड्यामध्ये.
हां, ते आज 10 रुपये किलोने गेले.
आज 10 रुपये किलो गेले आज ते.
नांदगाव बाजार समितीमध्ये जो शेतीमाल भाजीपाला विकायला येतो, त्या मालाच्या संदर्भात शेतकऱ्यांची मागणी आहे की हा भाजीपाला स्वस्त दरात जातो, आता तो किलोच्या दराने विकल्या जावा अशी मागणी केली. त्यानंतर कॅरेटच्या संदर्भात.
त्यांच्या काही अडचणी आहेत, कॅरेटच्या संदर्भात काही अडचणी आहेत, ते कॅरेट पसार होतात, वेळेत मिळत नाही, त्या संदर्भात आपण सचिव या नात्याने आपण काय सांगाल मार्केटच्या?
आपल्या नांदगाव बाजार समितीत नियमितपणे भाजीपाला शेतमालाचा लिलाव केला जातो. तर आपल्याकडे जे आहे ना, ते वक्कल पद्धतीने जे असतं ना, ते छोटे वक्कल करून आणि त्याचा लिलाव केला जातो. आजपर्यंत वजनावर वगैरे भाजीपाला लिलाव करायची अजून काही गरज तशी भासली नाही. परंतु आता काय मध्यंतरी ना काही शेतकऱ्यांनी मागणी केली होती बाजार समितीकडे की बुवा जे पण जे जे वजनावर लिलाव केला जाऊ शकतो तर अशा भाजीपाला शेतमालाचा लिलाव वजनावर करावा बा म्हणून.
हम्म, हम्म.
आता काल पहिला दिवस होता दिवाळीनंतर आणि नियमितपणे भाजीपाला लिलावाचं कामकाज चालू झालं होतं, तर तेव्हा काही शेतकऱ्यांनी परत हा विषय मागणी केलेला आहे. तर त्याबाबत आपण त्यांना सूचित केलं आहे की म्हणजे येत्या 2 दिवसात संबंधित आडत्यांची आपण बैठक लावणार आहोत. तसेच आमच्या सभापती साहेबांशी तसेच आमच्या संचालक मंडळाशी या विषयावर चर्चा करून आणि पुढील योग्य तो निर्णय आपण घेऊ. परंतु त्यांचं जे म्हणणं आहे की बाबा वजनावर न गेल्यामुळे बाजारभावात काही तफावत आढळते बुवा असं म्हणून, तर आजपर्यंत अशी कोणत्याही प्रकारची तक्रार बाजार समितीकडे नाही आहे.
हम्म, हम्म.
परंतु तरी आपण त्याबाबत योग्य तो तोडगा करून आणि त्यावर लवकरात लवकर त्याच्यावर सुधारित उपाययोजना करू. आणि दुसरी गोष्ट आहे तर आपल्या बाजार समितीत जिथे भाजीपाला शेतमाल लिलावाचं कामकाज होतं तर तिथं सुरक्षेच्या दृष्टीने बाजार समितीने इतरही सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यानंतर आपला जो विषय आहे तो कॅरेटचा, तर याआधी संचालक मंडळाने याबाबत निर्णय घेतला होता.
हम्म.
आपले जे तिथं 5-6 आडते आहेत तर प्रत्येक आडत्याला आपण 100 कॅरेट मोफत बाजार समिती उपलब्ध करून देत होती.
हम्म.
म्हणजे शेतकऱ्याचं कॅरेट ते छोट्या व्यापाऱ्यांकडे जाणार नाही, परंतु संबंधित आडते त्या कॅरेटची जबाबदारी घेण्यास तयार नाहीत.
बर. हम्म, हम्म.
तसेच आज रोजी आपण जे पण असेल त्या शेतकऱ्यांना पक्क्या पावत्या देण्यासंदर्भात संबंधित आडत्यांनाही सूचना केलेल्या आहेत आणि कोणत्याही प्रकारचं आडत तर आता शेतकऱ्याकडून बंदच झालेले आहे, परंतु हमाली तोलाई सुद्धा आपण शेतकऱ्याच्या पावतीतून कपात करू देत नाही. आणि यासाठी आपण एका कर्मचारी तिथे नेमणूक केलेली आहे आणि शेतकऱ्यांनी आपण या माध्यमातून सूचित करतो की आपल्याला कोणत्याही प्रकारचं 1 रुपयाही कपात करून देण्याची गरज नाही. आणि जर कोणी आडत्या जर याबाबत आपले जर अडवणूक करत असेल तर आपण ते तात्काळ संबंधित आपल्या बाजार समिती कार्यालयाशी संपर्क करावा.
Okay, thank you.
Chowdhury Sarode, मी मिरची आणली होती मार्केटला, तर मग आज 9-8 रुपये किलोनी मिरची गेली आहे.
हां.
उरलेला माल अजून तसाच आहे. आज कुठलाही भाव मिळत नाहीये. तोडायची मजुरी पण निघत नाही आज. प्रत्येक पिकाचं तेच झालेलं आहे.
गौरव शिवाजी कोरडे. मी मिरची आणलेली होती 20 बॅग. माझी आज तोडायची मजुरी सुद्धा निघलेली नाही. 15 बॅग गेल्या आहे, अजून 6 बॅग तशाच बाकी आहे. 80 रुपये किलो गेले, 80 रुपये बॅग गेलेली आहे. तोडायची मजूर सुद्धा निघत नाही.
किलोचे रेट
वांगे 50 रुपये कॅरेट.
वांगे का?
हो.
बरं, काय नाव तुमचं?
दिनकर निवृत्ती सोर, हिंगणवाडी. किती वांगे?
काही परवडलं का तुम्हाला त्या वांग्यामध्ये?
तोडायची मजुरी पण निघत नाही.
नाही का?
फ्लावर आणलं, फ्लावर.
गवार का भाव गेली?
काय 200 रुपये कॅरेट गेलं.
200 रुपये कॅरेट गेलं. म्हणजे कॅरेटमध्ये किती बसते गवार?
काय ते 20 रुपये गड्डा पडत नाही.
20 रुपये गड्डा.
महागाई काय झाली, फवाऱ्यांचे रेट काय झाले,
परवडत नाही ते.
हा काय परवडत हो, माल निघत नाही.
असं परवडत नाही असं. आमची इच्छा आहे अन्नापर्यंत पोहोचावं आमची तक्रार.